नमस्कार, मी Siddhaling Bhalekar, मुक्काम पोस्ट कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अ, माझी टोटल इथं अ, सव्वीस एकर जमीन आहे माझ्या आणि भावाची आणि गेली बारा वर्षे मी अ, डाळिंब शेती करत आहे. अ, त्याची सुरुवात अशी झाली की मी गाव सोडून साधारणतः पस्तीस वर्षे झालं आणि सातारा इथं सेटल झालो. अ, सुरुवातीचा काळ माझा शिक्षणासाठी गेला. शिक्षण साताऱ्यामध्येच घेतलं आणि नोकरी साताऱ्यामध्येच मिळाली प्रायव्हेट कंपनीमध्ये. नोकरीमधून अ, जे काय पैसे राहत होते ते मी हळूहळू साठवत गेलो. ॲक्च्युली शेत अ, शेतकरी कुटुंबातला असल्यामुळं दुसरा कुठलाही बिझनेस न करता मिळालेल्या साठलेल्या पैशामधून मी शेती घ्यायचा विचार केला आणि जी वडिलांची थोडीफार जमीन होती त्याच्यामध्ये आम्ही क्षेत्र वाढवत गेलो. जसजसे पैसे साठत होते तसतसे आम्ही क्षेत्र वाढवत होतो. असे करता करता मी आणि माझ्या भावाने सव्वीस एकर जमीन इथं कुरुलमध्ये घेतलेली आहे. आणि शेती घेतल्यानंतर अ, विचार पडला की मग शेती घेतली आहे तर करायची कशाची, कुठल्या पद्धतीची पिकं लावायची, हे आमच्या सुरुवातीला लक्षात येत नव्हतं. कारण सोलापूर हा पहिल्यापासूनच दुष्काळी भाग होता. वडील अ, असताना ते अ, जुन्या पद्धतीचे अ, पिकं घेत होते, जसे की ज्वारी आहे, मटकी आहे, या पद्धतीचीच पावसावरती अवलंबून असणारी शेती करत होते. त्याच्यानंतर अ, लक्षात आमच्या आलं की बाबा शेती केली तर आपण जा- खूप प्रिशियस पद्धतीची शेती करायची आहे. तर मग अ, सोलापूरला कुठल्या पद्धतीचे आहे, तर द्राक्ष आहे, डाळिंब आहे, हे थोडं लक्षात येत होतं. पण मी साताऱ्यामध्ये जॉब करत होतो तर मला द्राक्ष करणं तर काही शक्य नव्हतं, कारण द्राक्षाला खूप मॅनपॉवर लागत होती. तर मी विचार केला की आपण अ, थोडंफार डाळिंबामध्ये करू शकतो करिअर. त्या पद्धतीनं मग मी डाळिंबीच्या दृष्टिकोनातून थोडे अ, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचे मी प्लॉट बघत होतो आणि बघता बघता असं माझ्या लक्षात आलं की आपण डाळिंब शेती करू स करू शकतो. तर अ, मग मी त्याच्यानंतर डाळिंब शेतीवरती कॉन्सन्ट्रेशन करू लागलो आणि म थोडीफार माहिती घेत राहिलो आणि असं करत करत थोडा कॉन्फिडन्स आला मला की थोड्याफार शेतकऱ्यांचे अनुभव म्हणा, त्यांच्याकडनं माहिती म्हणा आणि रोपांची निवड वगैरे करणं वगैरे हे थोडंफार मी शिकत गेलो. आणि नोव्हेंबर दोन हजार बारामध्ये मी शेवटी अ, एक आठ एकर डाळिंब क्षेत्र इथं प्लांटेशन केलं. अ, सुरुवातीला खूपच अडचणी आल्या, कारण अ, पाण्याचा प्रश्न होता. अ, दोन वर्ष आम्हाला अ, रोपं मोठी होत होती, त्याच्यामुळं कसंबसं आम्ही ॲडजस्टमेंट चालू ठेवली होती. बोर पाडले, विहीर केले आणि अ, सुरुवात केली. पण अ, सुरुवात अ, झाल्यानंतर पहिलं जे आम्ही अ, हे फळ पकडला त्यावेळेस आम्हाला भरपूर अ, अ, किडीना, रोगांना, अ, जसं की तेलकट आहे, फळकूज आहे, यांचा प्रॉब्लेम तर आम्हाला येतच होता. पण म्हणावं असं मार्गदर्शन आम्हाला मिळत नव्हतं. जे काही करू नुसता खर्च होत होता आणि हाताला असं उत्पन्न असं मिळत नव्हतं. कसं तरी आम्ही नोकरीमधनं अ, आठवड्याला एक दिवस येत होतो आणि जात होतो आणि त्यातूनच अ, आज ना उद्या, उद्या ना परवा आपल्याला फायदा होईल ह्या आशेवरती अ, मी शेती ही चालू ठेवलेली होती. फुल कॉन्सन्ट्रेशन जरी दिलं तरी काही ना काही दरवर्षी नवीन प्रॉब्लेम येत होते. त्यातूनच दोन हजार एकोणीस वीस साली कोविड अ, न तोंडवरती काढलं आणि सातारवरनं अपडाऊन करणं थोडं मुश्किल होऊ लागलं. मग एकच पर्याय राहिला होता, एकतर शेती नसेल तर मग नोकरी. कशाचाही विचार न करता मी नोकरी सोडली आणि डाळिंब शेतीमध्येच फुल कॉन्सन्ट्रेशन करण्याचं ठरवलं. आणि नोकरीमधनं वेळ मिळायला लागल्यानंतर मग सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती मी थोडेफार माहिती अ, बघत गेलो आणि बघता बघता नंतर मग अ, डाळिंब रत्न BTGore सरांचं व्हिडिओ बघण्यात आले आणि मला खूपच अ, त्यांचे जे व्हिडिओ बघत होतो त्याच्यामधनं आपल्या काय चुका होत होत्या हे लक्षात येत होतं माझ्या. त्याच्यानंतर मग मी विचार केला की जे सरांचे जे कोर्सेस आहे ते आपण जॉईन केले पाहिजे आणि पूर्ण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर मग मी सरांचा एक म क्लिप बघितले की पन्नास तासांचा त्यांचा कोर्स चालू होतो आहे. तर तो मी कशाचाही न विचार करता सरांचा पन्नास तासांचा कोर्स जॉईन केला दहा दिवसांचा आणि भरपूर त्याच्यामध्ये मी माहिती घेतली, थोड्याफार नोट्स घेतल्या आणि मग विचार केला की आपण परत एकदा डाळिंब शेतीमध्ये नवीन सुरुवात करू शकतो. कारण सरांचा कोर्स घ्यायच्या अगोदर खूपच मला तेलकट रोग, फळकूज या पद्धतीचं नुकसानीला मला सामोरे जावं लागलं. कधी कधी तर असं होत होतं की बहारामधला जो खर्च आहे तो पण मला उत्पन्न मिळत नव्हतं. नंतर मग सरांचे कोर्सेस जॉईन केले आणि एक नवीन उभारी मला मिळाल्यासारखं वाटलं. मी ह्या नुकसानीमुळे एक वर्ष पूर्ण बाहेर थांबला होता माझा. मी बागा काढण्याच्या विचारामध्ये होतो, पण मी म्हणलं की सरांचा आपण कोर्स तर केलेला आहे, तर जाऊन सरांशी भेटूया तरी. आणि एक मनाशी विचार केल्यानंतर मग जुलै दोन हजार तेवीसमध्ये सरांच्या फार्म डी एस एसला मी जाऊन सरांची भेट घेतली. माझे जे काही आर्थिक प्रॉब्लेम होते, झाडांची परिस्थिती होती, थोडेफार व्हिडिओ होते, ते सरांना मी दाखवले आणि त्यांना विनंती केली की मला यातून तुम्ही बाहेर काढा, वाचवा.
मग सरांशी भेट घेतल्यानंतर सगळे माझे प्रॉब्लेम वगैरे त्यांनी समजून घेतले. ते म्हणले, घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि सरांनी मला पूर्ण शेड्यूल त्यांनी दिलं आणि त्या पद्धतीनं मी परत एक नव्या जिद्दीनं मी माझ्या गावी परतलो आणि डाळिंबाच्या शेतामध्ये परत नव्या उभारीनं, नव्या उत्साहानं, जोमानं कामाला लागलो. आणि सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये मी पहिलं पाणी दिलं आणि गोरे सरांचा मी पन्नास तासांचा कोर्स जॉईन केला. दहा दिवसांचा कोर्स होता. एक एक दिवस जसजसं मी त्यांचं ट्रेनिंग अटेंड करत होतो, तर त्याच दिवशी ट्रेनिंगमध्ये जे जे काय शिकवलेलं होतं आणि आपल्या हातून काय काय मिस्टेक होत होत्या, त्याच दिवशी माझ्या त्या लक्षात येत होत्या आणि माझा कॉन्फिडन्स वाढत गेला की आपल्या ज्या चुका होत होत्या त्या आपण नक्कीच सुधारू शकतो गोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली. आणि पन्नास तासांचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर एक नवीन असं अंगामध्ये चैतन्य आल्यासारखं झालं की सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण पूर्ण डाळिंब हे सक्सेस करू शकतो, आपण सक्सेस करू शकतो. आणि त्या पद्धतीनं मी प सरांचे सगळे शेड्यूल जे मोबाईल ॲप्लिकेशनवरती मला फार्म डी एस एसच्या माध्यमातून मिळत होते, त्या पद्धतीनं मी शेड्यूल फॉलो करत होतो. आणि सरांची टीम इतकी सपोर्टिव्ह आहे की आपण मी जरी प्रश्न विचारला तर मला त्याचं उत्तर हे बारा तासामध्ये मला तुरंत मिळत होतं. कुठल्याही प्रकारचं अडचणी त्याच्यामध्ये येत नव्हत्या आणि प्रॉम्प्ट रिस्पॉन्स त्यांचा असायचा. आणि त्या पद्धतीनं मी एक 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 शेड्यूल मी फॉलो करत गेलो आणि ह्या बहारामध्ये मला त्यांचं प्रतिम रिझल्ट असे मिळालेले आहेत. तेला बघायला गेलं तर पाच ते सात टक्केचं आहे. फळकूज तर माझ्या बागेमध्ये आज काहीच नाही आहे आणि जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. हे पूर्ण जे मला शेड्यूल मिळत होतं त्यांचं, ते फार्म डी एस एसच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती मिळत होतं आणि त्या पद्धतीनं मी संपूर्ण हे फॉलो केलेलं आहे. फार्म डी एस एसचा मला वेळोवेळी खूप सपोर्ट मिळत होता आणि BTGore सर आणि त्यांची टीम ही खरोखरच सपोर्टिव्ह वाटली मला. आणि मला आणि शेतकरी बांधवांच्यासाठी BTGore सरांचं खूप मोठं त्यांचं योगदान आहे. आज मी जे काय परत नव्यानं उभारलेलं आहे ते ॲक्च्युली BTGore सरांच्यामुळेच मी परत नव्या जोमानं डाळिंब शेतीमध्ये उभारलेलो आहे. त्याच्यामुळं मी BTGore सरांचा खूप आभारी आहे. ॲक्च्युली मी गोरे सरांचा जो पन्नास तासांचा कोर्स केला तो खूपच मला उशीर झाला. ॲक्च्युली हा जर मी दहा वर्षापासून जर जॉईन केला असता तर माझी आर्थिक परिस्थिती आणि उन्नती खूपच झाली असती. मी इतर शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सरांचा जो फार्म डी एस एस आहे, ॲग्री अकॅडमी आहे, ते तुम्ही तुरंत जॉईन करा आणि आपल्या ज्या बागा रोगापासून, किडीपासून नुकसान होतं आहे ते तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊन वाचवू शकता. तुम्ही फार्म डी एस एसला जॉईंट व्हा अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.